gadchiroli समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे. सम- भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे राज्य सरकार होश में आओ. अरे समृद्धी महामार्ग नहीं चलेगा. अरे समृद्धी महामार्ग नहीं चलेगा. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे. अरे असं कसं होत नाही? अरे असं कसं होत नाही? किसान एकजुटीचा, समृद्धी महामार्ग संघर्ष समितीचा, भंडारा गडचिरोली समृद्धी संघर्ष समितीचा, किसान एकजुटीचा. लढेंगे, जीतेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. झाला का व्हिडिओ? समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती व maharashtra राज्य किसान सभेच्या वतीनं आपण इथे ब्रह्मपुरीमध्ये अ, आज जे हे बाधित शेतकऱ्यांची जी मीटिंग अ, घेतलेली आहात, तर आजच्या बैठकीचं काय उद्देश आहे?
अ, maharashtra सरकारनं अ, भंडारा गडचिरोली समृद्धी मार्ग करण्याची घोषणा केलेली आहे आणि या मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्या सुपीक जमिनी या सदर समृद्धी द्रुतगती मार्गाला आम्ही देणार नाही अशी कणखर भूमिका घेतलेली आहे. सात तारखेला ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी झाली नाही अशा शेतकऱ्यांची सुनावणी उपविभागीय आणि भूसंपादन अधिकारी ब्रह्मपुरी यांनी सात तारखेला ठेवली आहे. परंतु शेतकऱ्यांना भूलथापा देऊन सरकार या शेतकऱ्यांच्या बाधित शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याची दाट शक्यता आहे आणि maharashtra सरकार दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यानुसार या शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला न देता maharashtra सरकारने एक कायदा आणलेला आहे की ज्या द्रुतगती मार्गासाठी जमिनी संपादित करतायत त्या जमिनीचा मोबदला हा दोन पट रेडी रेकनरच्या देण्याची प्रोव्हिजन आहे आणि म्हणून साफ शेतकऱ्यांनी आमच्या जमिनी या समृद्धी द्रुतगती मार्गाला देणार नाही असा ठाम निर्णय घेतला आहे आणि म्हणून maharashtraच्या सरकारने या समृद्धी महामार्गाचा विचार करावा आणि सदर भंडारा आणि गडचिरोली द्रुतगती मार्ग रद्द करावा ही मागणी आम्ही maharashtra सरकारला या निमित्ताने करतो. धन्यवाद.